नमस्कार मित्रांनो, आज आहे रेठरे हरणाक्षीची यात्रा. काय काढलीच की गाडी. निघालोच होतो तवर आजोबांचा फोन, कारण की मला पण घेऊन जावा असं म्हणत होते आजोबा. मग काय मामाने गाडी थांबवलीच की. मामांनी भावाच्याकडे गाडी दिली. भाऊ पण सनकर गेला की हो आजोबांना घ्याय. चालत चालत आलो पेट्रोल पंपावर. बघा कसलं पेट्रोल पंप. भावाला बघत थांबलो होतो तवर ही गाडी कुठली आहे ती जरा कमेंट मध्ये सांगा हो. वर भाव आलाय बघा, कसं हँडसम आणि दिसतोय बघा, सलमान खान सन्नाना टिर्री करत आलाय बघा आजोबांना घेऊनच. मग काय पेट्रोल पंपावर आलोय म्हणजे पेट्रोल घालायलाच लागणार की हो, गाडी काय हवेवर चालते वय. पेट्रोल भरून निघालो की हो घुमत. उशीर झालता म्हणून मामानी पण गाडी पळवलीच की हो. व्ह्यू कसला छान दिसतोय बघा जरा. तुमच्या संग बोलत बोलत पोचलो रेठरे फाट्यावर. आता आलो बघा रेठरे गावामध्ये. एक सांगतो, लाईक शेअर सबस्क्राईब करायचं विसरू नका काय. बोळातून आलो आम्ही यात्रेपर्यंत. यात्रा भरगच्च भरली होती बघा. जरा यात्रा पण बघून घ्या. मग काय तिथला व्ह्यू जरा बघा की तुम्ही, काय तर बघा की, मी काय सारखं सारखं बोलायलाच लावताय सवय मला. बघून झालं असलं तर इकडं लक्ष द्या. प्रवास करून दमलो होतो म्हणून सगळ्यांनी मारला की जेवणावर ताव. जेवण झाल्यानंतर आमची गँग गेली की मठातली खीर खायला. बघा कसली आहे मठातली खीर. खिरीला ताव मारून सगळ्यांनी यात्रेतून खरेदी करून निघालो की आता घरला. जाता येता नुसतं माणसंच होतीत बघा. ट्रॅफिक केवढं झालतं त्या यात्रेमुळं. कशी बशी गाडी चालवत चालवत मामाने काढली की बाहेर गाडी ट्रॅफिक मधून. मग काय आलो हायवेला आणि लागलो पळवायला. सणाना टिरिरी पिरिरी पळवत मामाने आणलं आणलं आम्हाला घरला. आलो बाबा आता घरला आम्ही. कुलूप बिलूप उघडतो आता. Bye bye, good night.